नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यातील सर्व लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अशी बातमी देणार आहोत. तर आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री माननीय अजितदादा पवार यांनी काल झालेल्या कार्यक्रमात अशी माहिती दिलेली आहे की आता लाडक्या बहिणींचा फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो येणाऱ्या काही दिवसात म्हणजे 8 दिवसात किंवा एका आठवड्यात जमा करण्यात येणार आहे. त्यांनी कार्यक्रमात पुढे बोलताना असं सांगितलेलं आहे की या विभागाचे जे मंत्री आहेत माननीय आदिती तटकरे, ही आपलीच मुलगी असून हिच्यासाठी मी लवकरात लवकर किंवा राज्यातील जनतेसाठी आणि लाडक्या बहिणींसाठी पैशाची तर कमतरता कधीच येणार नाही अशी सुद्धा त्यांनी माहिती दिली आहे. आणि मी या कार्यक्रमाला येत असताना आत्ताच मी 3000 कोटीच्या सहीवर चेकवर सही करून आलो आहे अशी माहिती त्यांनी या कार्यक्रमात दिलेली आहे. त्यामुळे आपल्याला माहीत असेल की दादा जसे वाद्याला पक्के असतात त्याप्रमाणे आता लाडक्या बहिणींसाठी ही खुशखबर झालेली असून येणाऱ्या 4 ते 8 दिवसातच लाडक्या बहीण योजनेचा फेब्रुवारीचा हप्ता सर्व महिलांच्या अकाउंटमध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. आता अशी माहिती आपल्याला सर्व सोशल मीडियातून, मेन जे चॅनेल्स आहेत न्यूज नेटवर्क त्याच्यातून सुद्धा आपल्याला बघायला किंवा पाहिली असेलच. आता ह्या संदर्भात आणखी एक माहिती म्हणजे काही दिवसापूर्वी आपल्याला बघितलं असेल की बरेच व्हिडिओ असे आले होते की ह्या योजनेसाठी आता स्क्रुटनी चालू आहे. म्हणजे जसे की आपण पाहिलं असेल आपल्या गावातसुद्धा अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्या आता घरोघरी फिरून चेक करत आहेत की तुमच्याकडे फोर व्हीलर आहे का किंवा योजनेचे अजून कोणते निकष तुम्ही पात्र किंवा अपात्र ठरत आहात का, त्यानुसारच या योजनेचे हप्ते जे आहेत ते आता बंद करण्यात येणार आहेत. आपल्याला माहितीच असेल की जवळजवळ 5 ते 6 लाख महिलांचे आता अपात्र झाल्यामुळे हे हप्ते आता बंद करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर आता ज्या महिलांचे हप्ते बंद झाले त्यांच्याकडून सुद्धा हप्त्याचं मागवले म्हणजे हप्ते काही रिटर्न घेतले जाणार नाही अशी सुद्धा माहिती देण्यात आली आहे. ज्या महिलांना आतापर्यंत हप्ते भेटले तर त्यांना ते हप्ते कंटिन्यू राहणार आहेत, ज्या महिला अपात्र आहेत त्यांना इथून पुढे हप्ता मिळणार नाही. आता विषय राहतो म्हणजे 2100च्या हप्त्याचा 2100चा हप्ता मिळणार असं आपल्याला सांगितलं होतं. तर आता राज्याचा जो अर्थसंकल्प आहे तो एप्रिलच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात असणार आहे आणि त्यामध्ये ह्या योजनेसाठी आणखी भरीव अशी तरतूद वित्तमंत्री अजितदादा करतील आणि त्यानुसार ह्या योजनेसाठी 2100 रुपयाचा हप्ता कधीपासून मिळेल याची माहिती आपल्याला त्यावेळेस कळणार आहे. परंतु तुर्तास फेब्रुवारीचा जो हप्ता आहे तो येणाऱ्या काही दिवसात लवकरात लवकर सर्व लाडक्या बहिणींच्या अकाउंटवर जमा होण्यास सुरुवात करण्यात येणार आहे अशी माहिती खुद्द अजितदादा पवार, वित्तमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा सांगितलेले आहे. तर ही एक लाडक्या बहिणीसाठी आणि राज्यातील ज्या महिला योजनेचा लाभ घेत आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी असून हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लवकरात लवकर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि ही जी माहिती आहे ती आपल्या अन्य मैत्रिणींसोबत आणि आपल्या फॅमिलीसोबत शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.